आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाने भोकरदन येथील संत गजानन महाराज कॉपरेटिव्ह बँकेला काळ्या यादीत टाकले आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील हे जालन्यात आढावा बैठक घेण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी हे स्पष्ट केलं आहे. का टाकलंय या बँकेला काळ्या यादीत? ऐकूयात नरेंद्र पाटील यांच्याच तोंडून.
संत गजानन कोऑपरेटिव्ह भोकरदन या बँकेचे प्रकरण, या बँकेला आम्ही ब्लॅकलिस्ट केल्याचं कारण असं आहे की काही प्रकरणामध्ये ज्या व्यवसायासाठी कर्ज दिलं आहे त्या व्यवसाय त्या लाभार्थीने सुरू केला नाही आणि आम्ही बँकेच्याच आधारावरती व्याज परतावा देत असतो. म्हणजे आमचं कोण आहे तर बँकेचा मॅनेजरच महत्वाचा आहे, मग तो राष्ट्रीयकृत असो सहकारी असो. मग सहकारी बँकेची मॅनेजरची जबाबदारी आहे की ज्या व्यवसायासाठी कर्ज दिले ते व्यवसाय चालू झाला का नाही बघायचा. आणि आमच्या महामंडळाच्याकडनं ज्यावेळेला थर्ड पार्टी आम्ही ज्यावेळेला इन्व्हेस्टिगेशन केलं त्यावेळेला काही गोष्टी आमच्या लक्षात आल्या. वारंवार पत्र पाठवून त्यांच्या अधिकाऱ्यांनी याची जबाबदारी घेतली नाही, त्याच्यामुळे आम्हाला ब्लॅकलिस्ट करावं लागलं.
किती प्रकरणं होते त्या बँकेमध्ये अशी?
गजानन अर्बन बँकेमध्ये साधारण सँक्शन केलेले 521 प्रकरण आहेत. आता तर नव्यानं अजून एक प्रकरण लक्षात आलं. आम्ही त्यांना 2021ला ब्लॅकलिस्ट करण्याचं पत्र दिलं होतं आणि आम्ही सांगितलं की तुम्ही यानंतर कुठल्याही महामंडळाच्या योजनेअंतर्गत कर्ज वाटप करू नका. तरी 23 प्रकरणाला त्यांनी कर्ज वाटप दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये एक लाभार्थी मगाशी चर्चेमध्ये सहभागी झाला आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली की साहेब माझी काय चूक आहे, मी तर व्यवसाय करतोय, मग बँकेने मला का कर्ज दिलं? मग मी बँकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं की हे तुमची चूक आहे. पण DDR साहेबांना विचारलं की बँकेला पत्रव्यवहार करूनही योजनेमध्ये त्यांनी कर्ज वाटप केलं असेल तर मग काय कारवाई करता येईल? तर ते आता DDR साहेब त्याच्यामध्ये काहीतरी योग्य ठोस निर्णय घेतील.
सर, असं आहे की महामंडळ कर्ज देते, चांगली गोष्ट आहे, पण ह्या कर्जात हां, व्याज परतावा, पण अशा थकलेले किती लाभार्थी आहेत ज्यांच्यामुळं आपला हा आकडा किंवा व्याज थकलेला आहे, असे काही तशी आकडेवारी?
महामंडळ व्याज परतावा देते. अजून असे काही आकडेवारी मला प्रत्यक्षात मिळाले नाही, परंतु मगाच्या एका बैठकीमध्ये एका बँकेने, राष्ट्रीयकृत बँकेने हे मुद्दे मांडले होते. मी त्यांना म्हटलं की जे थकलेली यादी असेल तर मला द्या, पण कुठल्याच बँकेने या ठिकाणी थकलेल्या यादीची काही नावं किंवा लाभार्थ्यांची नावं तालुका स्तरावरची माहिती दिली नाही. पण जरी दिली जरी अशा प्रकारे यादीची जरी दिली, आम्ही आमच्या महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडे तिकडे बाबा काय अडचण आहे, मग त्याच्या कर्ज घेणाऱ्या व्यक्तीचं काय कमी जास्त झालं का?
सर, जसे हे आकडे तुमच्याकडे आलेले आहेत ज्या यंत्रणेमार्फत, तीच यंत्रणा ते आकडे तुम्हाला देऊ शकते ना, का किती थकलेलं आहे, कोणाचं किती बाकी आहे ते.
थकलेलीची यादी ही जी यादी आहे ना, ही यादी आमच्या पोर्टलवरती दिसते तुम्हाला.
हो, पण शेवटी आपल्या यंत्रणेमार्फतच आहे ना सर.
थकलेलीची यादी आमच्या पोर्टलवरती दिसत नाही. ती यादी आम्हाला ब्रांच मॅनेजरनी डिव्हिजन कडनं जर कळवली तर ती आम्हाला कळेल. मग तिची आम्ही मागणी केली की तुम्ही जर आम्हाला यादी दिली मग आम्ही स्वतः लाभार्थ्यांना संपर्क करू आणि त्यांचा व्यवसाय काय बंद आहे, काय अडचण आलेली आहे, कारण कर्ज थकणं म्हणजे ते सिबिल खराब होतं, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नाही नाही सर, सर माझा असा प्रश्न होता की जशी ही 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 पॉझिटिव्ह आकडेवारी आली, आपलं काम दिसतंय, चांगली गोष्ट आहे. मग आपलं थकलेलं किती आहे, जे आपण देणं आहे किंवा उद्योजकाकडून आपल्याला येणं आहे, त्याची पण आकडेवारी आपल्याकडे यायला पाहिजे असं माझं मत आहे.
ती आलेली नाही, ती मागणी केली आहे, ती आल्यानंतर ती आम्ही टाकू.
बरं बरं, दुसरं एक असं की नॅशनल बँकेचे नेहमीच दर मिटिंगला आपले असते, कलेक्टर साहेबांच्या प्रेसमध्ये हा विषय निघतो, कारवाया करू कारवाया करू, काहीच कारवाया होत नाहीत. का आपल्याला ते अधिकार नाहीत का आपल्या कक्षेच्या बाहेर त्या बँका गेलेल्या आहेत? दरवेळेस हा विषय आहे.
आम्ही राज्यस्तरीय SLBC ची मीटिंग होते, म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांचे सगळे अधिकारी त्या बैठकीत हजर असतात. Chief secretary of Maharashtra, finance डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी, या बैठकीमध्येही आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे. आपले मागच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्री डॉक्टर कराड साहेब होते, डॉक्टर कराड साहेब होते. कराड साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं की राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांच्या कुठल्या पण योजनेमध्ये पाहिजे तसा प्रतिसाद देत नाही. आता हे काय होतं की खरं म्हणजे राज्य स्तरावरचा निर्णय आहे, पण आम्ही विनंती केली कलेक्टर साहेबांना, RDC साहेब तर बैठकीमध्ये सहभागी असल्यामुळे की तुम्ही जे डेव्हलपमेंट फंड या राष्ट्रीयकृत बँकांकडे ठेवताना ते बंद करा, त्याच्यावरती थोडंसं नियंत्रण आणा आणि जे बँका कर्ज देतात ना त्यांच्याकडे FD करा आणि त्यांच्याकडे FD केल्यामुळे मग बरोबर ती कामं करतील.
काहीच करू शकत नाही. एवढं कशाला कव्हरेज करावं लागेल?
विनंती केली, आता बघू काय होतं.
गजानन बँकेच्या जरी काही चुका घडल्या असतील त्या चुकांचं समर्थन करत नाही, परंतु गजानन बँकेच्या माध्यमातून भोकरदनमध्ये काही जे 100-200 जे प्रकरण असतील, जे काय असतील, तर ते खरोखर आम्ही सुद्धा तपासचे काम करत असताना एक दोन प्रकरण झाले असतील त्यांना समजा, परंतु आमच्या अशी विनंती की त्या बँकेला पुन्हा तुम्ही ते जे काय अनहोल्ड केलेलं आहे किंवा ब्लॅक लिस्टवर टाकलेले आहे तिला पुन्हा घ्या, कारण ती बँक अशी जरी शेतकऱ्या म्हणजे मॉर्गेजवर होत असेल परंतु ते तात्काळ उपलब्ध होतं. ते असे SBI सारखं किंवा बँक ऑफ महाराष्ट्र ग्रामीण बँकेसारखं अडवून करत नाही.
त्यांनी एखादा लेखी पत्र त्यांच्या MD सीईओनी द्यावं, नाही कसं आहे, गांभीर्याने द्यावं. कारण काय आता आपण रँडमली चेक करत नाही, आपण रँडमली चेक करतो, सगळे प्रकरण चेक करत नाही.
नाही, आता आपल्याला या अगोदर जे आपल्याला निदर्शनाला चुका झाल्या याच्यानंतर त्यांनी जर जाणीवपूर्वक केलं तर नक्कीच कारवाई करा.